मोरया प्रतिष्ठान, टाकळे रोड, पंढरपूर. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणपती मिरवणूक जी सोहळा आहे खूप छान आपल्याला पाहायला मिळणार आहे, का की यावर्षी लेझीम पथक सादर केलेलं आहे. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया, गणपती बाप्पा मोरया. राडा राडा, सर्वांनी हात वर करून नाचायचं रे. राडा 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 राडा.
मोरया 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 मोरया. पुढच्या वर्षी.
आता आपण सध्या होडीच्या माध्यमातून वाहत्या पाण्यामध्ये आतमध्ये जाऊन गणपती बाप्पाचं विसर्जन करणार आहोत. गणपती बाप्पा मोरया मोरया मोरया. पुढच्या वर्षी लवकर या. मिरवणूक सोहळा पूर्ण झालेला आहे आणि गणपती बाप्पाचा जो विसर्जन सोहळा आहे तो आपण समोर पाहतोय. आणि पाणी, चंद्रभागा नदीचं जो पाणी आहे ते आपल्याला इथं वाहतं पाहायला मिळतं आणि पाण्याचं प्रमाण स्पीडमध्ये आहे. आणि आपण विसर्जन सोहळा जो आहे तो पूर्ण समोर पाहतोय. विसर्जन सोहळा झालेला आहे आणि आपण आपल्या दिशेने पुढे चाललेलो आहे. गणपती बाप्पा मोरया.